नमस्कार सगळ्यांना, जय शंकर. शंकर महाराज यांचा 197वा प्रकट दिन अंतापूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बागलाण तालुक्यातील अंतापूर येथे कार्तिक शुद्ध अष्टमीला शंकर महाराजांचा जन्म झाला. अंतापूर हे शंकर महाराजांचे मूळ जन्मगाव, तर मामांचे गाव साक्री तालुक्यातील पिंपळनेर होते. शंकर महाराजांची कर्मभूमी त्यांच्या वडिलांच्या नोकरीच्या निमित्ताने नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा हे होते. या ठिकाणी आपले धार्मिक कार्य करत असतानाच हा अवलिया पुरुष हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रासह देश आणि यानंतर जगभर आपल्या भक्तिमार्गाचे कार्य सुरू ठेवत असतानाच ते पुणे येथे स्थायिक झाले. शंकर महाराज एक अवलिया पुरुष होते, तसेच ते हनुमंताचे रूप असल्याचे बोलले जाते. वैशाख शुद्ध अष्टमीला सोमवारी पुण्याला धनकवडी येथे पद्मावती येथे देह ठेवला आणि समाधी घेतली. अंतापूर येथे सन 2000मध्ये महाराजांच्या प्रतिमेची स्थापना करण्यात आली. 2002मध्ये येथे भव्य मंदिर उभे राहिले. पुणे येथील समाधी ठिकाणी अंतापूर येथील मंदिरात भाविकांनी शैक्षणिक, कोर्ट कचेरी, लग्न, संतती, शारीरिक व्याधी आदींसंदर्भात नवस केला असता नवसपूर्ती होते अशी आख्यायिका आहे. या मंदिरामध्ये नित्यनियमाने पहाटे 4 वाजता महाअभिषेक, सकाळी 7 वाजता आरती, सायंकाळी 6:30 वाजता आरती, नैवेद्य प्रसाद तसेच दर अष्टमीला दुपारी 12 वाजता महाआरती करण्यात येते. वर्षातून 2 वेळा या मंदिरामध्ये महाराजांचा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो. कार्तिक शुद्ध अष्टमीला अंतापूर येथे प्रकट दिनाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. येथील उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी संपूर्ण राज्यभरासह गुजरातमधूनही भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. येथील पुजारी दिलीप प्रभुनाथ जाधव, शंकर महाराजांचे वंशज पोपट गोविंद हिरे, उमेश शांताराम गांगुर्डे, चंद्रकांत दावल गवळी, योगेश तुकाराम गवळी, युवराज भास्कर जाधव, विलास नामदेव खैरनार, निलेश रामदास घोडके, गोरख दावल गवळी, भूषण बापू हिरे, दीपक बाळासाहेब हिरे, अमोल पोपट हिरे यांच्यासह अनेक भाविक या कार्यक्रमासाठी परिश्रम घेत असतात. अंतापूर येथील नागरिकांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने शंकर महाराजांच्या या समाधी सोहळ्यासाठी दिलेले योगदान नक्कीच सगळ्यांसाठी कौतुकाचा विषय आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, अंतापूर. धन्यवाद.
चला पटकन, चला पुढं.
शूटिंग आहे ना, मंदिराच्या पेजवरून घेऊन द्या. अहो,
युट्यूबला आहे ना, सगळे अपलोड होणार आहे. स्क्रीनशॉट काढायचा.
बाबू, त्या मधला लोक काढा.
थांब, थांब.
चला, चला, पटकन चला, पुढे चला. हो, आता गर्दी आहे. थोडं थांबा आता.
ते मागे पुढे येतात.
लावून दे, लावून.
आज अंतापूर गावात शंकर महाराजांचा 127वा जन्मोत्सव हा साजरा होत आहे. आज अंतापूर गावात महाराजांचे वंशज पोपट हिरे, हे किशोर हिरे यांच्या उपस्थितीत व सहकार्याने हा इथं 127वा जन्मोत्सव साजरा होत आहे. महाराजांचं हे अंतापूर हे जन्मगाव असून महाराज आपल्या इथलं जन्मस्थळ असून महाराज अक्कलकुव्याला महाराजांची कर्मभूमी, महाराजांचे वडील अक्कलकुव्याला काही अंतापूर गावातून काही दिवसानंतर अक्कलकुव्याला स्थायिक झाले आणि तिथून महाराज कर्मभूमी करत महाराज आपल्या हे कार्य ज्ञानार्जन करत महाराज अख्ख्या महाराष्ट्रभर फिरले. महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण देशात फिरले. देश फिरत असताना महाराज पुण्यात आले व पुण्यात त्यांना धनकवडीला येऊन महाराजांना तिथं समाधी घ्यावीशी वाटली व महाराजांनी 1947 साली पुण्या येथे आपली समाधी घेतली.
आणि आज अंतापूर गावात महाराजांचा 127वा जन्मोत्सव असून अंतापूरच्या या इथं पुण्यभूमीत आज महाराजांचा 126 आपला 26वा जन्मोत्सव प्रकट दिन साजरा मोठ्या आनंदाने व भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. इथं 5 दिवस सलग नाम संकीर्तन, कीर्तन, हरिपाठ व शेवटच्या दिवशी महाराजांचा रुद्राभिषेक व त्याचबरोबर महाआरती, त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम इथं दरवर्षी होत असतो.
महाराजांचं मामाचं गाव तुम्ही सांगतात पिंपळनेर होतं, खरं आहे का?
हो, मामाचं गाव हे महाराजांचं मामाचं गाव हे पिंपळनेर होतं इथे.
आणि काळोबा धवळोबा
आणि पिंपळनेर इथले काळोबा व धवळोबा जगताप हे मामा हे महाराज.
हे कीर्ती जगात माझ्या शंकर बाबांची कीर्ती जगात. हे हे पंढरपुरी पहाड बंटी गुरु शिष्य भेट. हे पंढरपुरी, हे पंढरपुरी पहाड बंटी गुरु शिष्य भेट. हे पंढरपुरी स्वामी समर्थ माझे गुरु, स्वामी समर्थ माझे गुरु बा, दिले सगळ्यांना पटवून कीर्ती जगात माझ्या शंकर बाबांची कीर्ती जगात. हे कीर्ती जगात माझ्या शंकर बाबांची कीर्ती जगात. हे कीर्ती हे धनकवडीला जाऊन बाबा घेतली समाधी. हे धनकवडीला जाऊन बाबा घेतली समाधी. हे समाधी घेऊन श्री हनुमंता समाधी घेऊन श्री हनुमंता केला.